इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित computer typewriting institute. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. हातकणंगले तालुक्यातील अस्तित्वात असलेल्या महसूल मंडळ आणि तलाठी सज्जांची फेररचना करून सन 2017पासून कुंभोज महसूल मंडल कार्यालयाची अखेर कित्येक वर्षापासूनची प्रतीक्षा संपली आहे. गुरुवारी सकाळी कुंभोज येथे मंडल कार्यालय सुरू झालं असून नूतन मंडलाधिकारी राजश्री पंचंडी या रुजू झाल्यात. तालुक्यातील नागरिकांच्या सोयीसाठी महसूल विभागाच्या सचिवांच्या आदेशानुसार ऑक्टोबर 2017मध्ये तत्कालीन जिल्हाधिकारी अविनाश सुभेदार यांनी हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथे नवीन मंडल कार्यालय मंजूर केलं होतं. कुंभोज या मंडल कार्यालयात कुंभोज, हिंगणगाव, दुर्गेवाडी, नरंदे, खोची, वाठारतर्फे वडगाव, लाटवडे, भेंडवडे या तलाठी सज्जांचा समावेश करण्यात आला आहे. हातकणंगले तालुक्यातील भौगोलिक व महसुलीदृष्ट्या सक्षम असणारं कुंभोज गाव आकारानं व विस्तारानं अतिशय मोठ्या गावात मंडल कार्यालय सुरू झाल्यानं नागरिकातून समाधान व्यक्त केलं जात आहे. यावेळी सरपंच जयश्री जाधव व उपसरपंच अजित देवमोरे यांच्या हस्ते नूतन मंडल कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. तसेच महसूल मंडल कार्यालय नामफलकाचं अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर नूतन मंडल अधिकारी राजश्री पचंडी यांचं कुंभोज ग्रामपंचायत विहान महाई सेवा अँड आधार केंद्र कुंभोजसह हिंगणगाव, दुर्गेवाडी, नरंदे, खोची, वाठारतर्फे वडगाव, लाटवडे, भेंडवडे तलाठी कार्यालयातर्फे पचंडी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी हातकणंगले मंडल अधिकारी गौरव कणवाडकर, बाबासो चौगुले, किरण माळी, तंटामुक्त अध्यक्ष बाळा सोडोणे, पोलीस पाटील मोहम्मद पठाण, ग्रामपंचायत सदस्य अनिकेत चौगुले, संभाजी मिसाळ, अप्पासो पाटील, भरतेश्वर भोकरे, श्रीकांत पालखे, ग्रामसेवक चंद्रकांत गळवे, तलाठी जयवंत पवार, तलाठी संभाजी घाटगे आदी उपस्थित होते. यावेळी स्वागत पिंटू पांडव यांनी केलं. प्रास्ताविक माजी उपसरपंच जहांगीर हजरत यांनी केलं, तर आभार वैभव जमने यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.